Namaskar. U P S C आणि एम पी एस सीच्या परीक्षामध्ये पर्यावरण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. आपण जर गेल्या अनेक वर्षाचा ट्रेंड बघितला तर या ट्रेंडमध्ये खास करून यू पी एस सीची परीक्षा असेल किंवा एम पी एस सीची परीक्षा असेल, यामध्ये पूर्व परीक्षा त्याचबरोबर मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा पर्यावरण ह्या विषयाला फार महत्त्व प्राप्त झालं आहे. आपण जर यू पी एस सीचा ट्रेंड बघितला गेल्या काही वर्षामधला तर पूर्व परीक्षेमध्ये साधारणपणे वीस प्रश्न आणि मुख्य परीक्षेमध्ये जो पेपर तीन आहे त्या पेपर तीनमध्ये जवळजवळ पस्तीस चाळीस मार्काचे क्वेश्चन जे आहेत हे पर्यावरण या विषयाशी निगडीत आहेत. म्हणजे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारा जो विद्यार्थी आहे, मग तो एम पी एस सीचा असू द्या किंवा यू पी एस सीचा असू द्या, या विद्यार्थ्यांसाठी पर्यावरण हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे. पूर्वी हा विषय जॉग्रफीच्या अंडर होता, म्हणजे मुलं जेव्हा जॉग्रफी हा विषय स्टडी करायचे तो स्टडी करत असतानाच पर्यावरणाचा अभ्यास होत होता. पण कालांतराने जेव्हा पर्यावरणाचे विषय हे जास्त मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेले जाऊ लागले, त्यानंतर एम पी एस सी असेल किंवा यू पी एस सी असेल, या दोन्ही आयोगाने आपल्या सिलेबसमध्ये पर्यावरण हा जो विषय आहे तो इन्क्लूड केला. या संदर्भामध्ये आपण जी आत्ता माहिती बघत आहोत ही माहिती श्री ए आर तांबे सर संचलित Shraddha Institute Of Civil Services मार्फत आपण ही माहिती बघत आहोत. आता आपल्या या इन्स्टिट्यूटमध्ये आपण या पर्यावरण विषय जो आहे किंवा स्पर्धा परीक्षे संदर्भातले जे काय विषय आहे त्याची पूर्ण आपण तयारी करून घेतो आणि त्या संदर्भामध्ये आपण हा पर्यावरण विषय आज निवडलेला आहे की याची विद्यार्थ्यांनी तयारी कशी करावी. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एम पी एस सीची परीक्षा आता ही यू पी एस सी धर्तीवर सुरू झाली आता, म्हणजे ज्यामध्ये आपण असं म्हणू शकतो की मुख्य परीक्षा जशी यू पी एस सीची होती तशीच आता मुख्य परीक्षा आता एम पी एस सुद्धा असणार आहे. पूर्वी फक्त पूर्व परीक्षा ही एम पी एस सीची यू पी एस सारखी होती, परंतु आता मुख्य परीक्षा देखील ही यू पी एस सारखीच होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना डिस्क्रिप्टिव्ह आन्सर लिहायला लागणार आहे. आता पहिल्यांदाच यू पी एस सीची एम पी एस सीची परीक्षा जी आहे यू पी एस सी धर्तीवरती होत असल्यामुळं आपल्याला नेमका अंदाज नाही की येणाऱ्या दिवसामध्ये किंवा येणाऱ्या परीक्षेमध्ये नेमके कशा प्रकारचे पर्यावरणाचे प्रश्न एम पी एस सी विचारू शकते. याचा अंदाज आपल्याला जो येणार आहे तो यू पी एस सीच्या प्रिव्हियस इयर क्वेश्चनमधून आपल्याला येणार आहे. आता या संदर्भामध्ये पर्यावरण विषयाची तयारी कशी करावी, या संदर्भामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचं आपण नियोजन करू शकतो, कशा प्रकारची तयारी आपल्याला करता येऊ शकते, या संदर्भात आपण आज माहिती बघणार आहोत. आता आपण जर बघितलं तर यू पी एस सी आणि एम पी एस सीच्या मध्ये पर्यावरण अभ्यासामधली योजना जी आहे ही योजना तयार करत असताना काही आपल्याला विविध टप्पे आता आपल्याला पार पाडावे लागतील. म्हणजे विषयाची नेमकी तयारी कशी करायची, चांगले मार्क कसे मिळवायचे, पूर्व परीक्षेमध्ये जास्तीत जास्त प्रश्न आपल्याला पर्यावरणावरती कसे सोडवता येतील, त्याचबरोबर मुख्य परीक्षेमध्ये पर्यावरणावरती जे क्वेश्चन विचारले आहेत त्यामध्ये चांगली डिस्क्रिप्टिव्ह आन्सर आपल्याला कशी लिहिता येतील याबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. आता बघा, सर्वप्रथम आपल्याला काय करून घेणं गरजेचं आहे तर अभ्यासक्रम समजून घेणं गरजेचं आहे.
तर आपल्याला M P S C असू द्या किंवा U P S C असू द्या, यांच्या वेबसाईटवरती आपल्याला सिलेबस हा मिळू शकतो, ज्या सिलेबसमध्ये पूर्णपणे पूर्वपरीक्षेला कसा सिलेबस आहे, त्या सिलेबसमध्ये पर्यावरणाला किती महत्त्व आहे, त्याचप्रमाणे मुख्य परीक्षेला काय सिलेबस आहे, त्यामध्ये पर्यावरणाला किती महत्त्व आहे, ही सगळी माहिती आपल्याला U P S सीच्या आणि M P S सीच्या वेबसाईटवरती मिळू शकते. आता हा विषय आपण स्टडी करताना आपण जर बघितलं तर पर्यावरणाच्या संदर्भात असलेल्या मूलभूत संकल्पना ज्या आहेत याच्यावर तर बऱ्याचदा क्वेश्चन विचारले जातात. म्हणजे बेसिक कन्सेप्ट विद्यार्थ्यांचे क्लिअर असावेत अशी U P S C किंवा M P S C या दोन्ही आयोगाची अपेक्षा असते. आता यामध्ये आपण जर बघितलं तर मूलभूत संकल्पना कुठल्या कुठल्या आहेत, तर त्यामध्ये परिसंस्था असेल, प्रदूषण असेल, जैवविविधता असेल, त्याचबरोबर हवामानातील बदल असेल, हे काही जे मूलभूत संकल्पना आहेत याच्यावरती या ठिकाणी क्वेश्चन विचारले जातात. आणि त्यानंतर मग जे पुढचे क्वेश्चन विचारले जातात ते थोडेसे ऍप्लिकेशन ओरिएंटेड असतात. साधारणपणे हा पॅटर्न आपण जर बघितला तर पूर्वपरीक्षेमध्ये हा आपल्याला बघायला मिळतो, ज्यामध्ये आपण M P S सीची पूर्वपरीक्षा म्हणू शकतो किंवा U P S सीची पूर्वपरीक्षा म्हणू शकतो. आता हा अभ्यास करत असताना आपल्याला काही N C E R टीची पुस्तकंही फार उपयुक्त ठरू शकतात. आता N C E R टीचं आपण जर बघितलं तर N C E R टीने कायमच आपल्या पुस्तकांचा दर्जा हा चांगल्या पद्धतीने ठेवलेला आहे. आता आमच्या अकॅडमीमध्ये म्हणजे Shraddha institute of civil सर्व्हिसमध्ये आपण जी काय स्टडी मटेरियल बनवतो किंवा ज्या नोट्स मुलांना प्रोव्हाइड करतो यामध्ये ऑथेंटिक सोर्स वापरून आपण ह्या ठिकाणी नोट्स तयार करत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना कमीत कमी संदर्भ पुस्तकही फॉलो करायला लागतील. म्हणजे जी संदर्भ पुस्तकं विद्यार्थी फॉलो करणार आहेत ती ऑलरेडी आम्ही फॉलो केली आहे, ज्यामध्ये खास करून N C E R टीचा भाग आपण या ठिकाणी समाविष्ट केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना येणाऱ्या परीक्षेमध्ये चांगलं यश त्या ठिकाणी प्राप्त व्हावं. आपण जर बघितलं तर या विषयाची तयारी करत असताना आपण जे काही टॉपिक बघतो या टॉपिकमध्ये महत्त्वाचे टॉपिक कुठले आहेत, तर यामध्ये बघा आता एक परिसंस्था नावाचा एक टॉपिक आहे, याच्यावरती क्वेश्चन असतात. जैवविविधता नावाचा एक टॉपिक आहे, याच्यावरती क्वेश्चन असतात. यामध्ये भारतामध्ये त्याचप्रमाणे जगामध्ये कशा प्रकारची जैवविविधता आहे याच्यावरती क्वेश्चन असतात. एखाद्या प्राण्याची किंवा वनस्पतीची प्रजाती ही लुप्त पावली आहे का किंवा लुप्त पावल पावण्याच्या मार्गावरती आहे का, अशा प्रकारचे क्वेश्चन या ठिकाणी विचारले जातात. थोडक्यात काय की पर्यावरणाशी निगडीत आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडतायत याच्याबद्दल आपल्याला या ठिकाणी क्वेश्चन हे विचारले जातात. त्याचबरोबर सध्या जो ऐरावणी प्रश्न आहे तो म्हणजे प्रदूषण. मग ते एअर पोल्युशन असेल, त्यानंतर जमिनीमध्ये असेल सॉइल पोल्युशन असेल, म्हणजे वॉटर पोल्युशन असेल, या विविध प्रश्नांचा आढावा आपल्याला घेणं आवश्यक आहे जेव्हा आपण पर्यावरण विषयाचा अभ्यास या ठिकाणी करतो. त्याचबरोबर प्रदूषणामुळे जो काही हवामान बदल झालेला आहे, आपण त्याला इंग्लिशमध्ये क्लायमेट चेंज म्हणतो, यावर देखील काही क्वेश्चन गेल्या अनेक वर्षापासून विचारलेले आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.
त्याचप्रमाणे आपण जी नैसर्गिक साधनं आहेत, जी पूर्वी आपण जॉग्राफीमध्ये स्टडी करत होतो, त्याचाच एक पुढचा भाग आता एन्व्हायरमेंटमध्ये देखील आपल्याला स्टडी करायला लागणार आहे. कारण पर्यावरणामध्ये जेव्हा बदल होतो त्यामध्ये नैसर्गिक साधनं जी असतात यांचाही मोठ्या प्रमाणामध्ये हानी होते, ती अधिक प्रमाणामध्ये वापरली जातात आणि त्याचा परिणाम हा माणसाच्या आरोग्यावरती देखील होत असतो. म्हणजे होलिस्टिक अप्रोच जो आहे या ठिकाणी आपल्याला स्टडी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आता नव्याने एक पॉईंट जो ऍड झालेला आहे खास करून U P S C मध्ये, तो म्हणजे काय तर पर्यावरण संरक्षण कायदे जे आहेत आणि संस्था. पूर्वी U P S C असू दे किंवा M P S सीचा अभ्यास करताना विद्यार्थ्यांना बऱ्याचदा बेसिक कन्सेप्ट पर्यंतच क्वेश्चन विचारले जायचे. नंतर हळूहळू U P S C आणि M P S सीचा पॅटर्न हा basic plus application oriented questions या पद्धतीने तयार झाला. आणि आता काही वर्षापासून, एक दोन वर्षापासून आपण जर बघितलं तर पर्यावरणाच्या संदर्भा-, संदर्भामध्ये असलेले कायदे देखील विद्यार्थ्यांना आता बघावे लागतात. आता याचं कारण काय, जेव्हा एखादा विद्यार्थी हा अधिकारी बनतो, अधिकारी बनल्यानंतर त्याला विविध संस्थांमध्ये काम करावं लागतं, गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या ऑफिसमध्ये काम करावं लागतं, त्यामध्ये पर्यावरण मंत्रालय सुद्धा असतं. आणि या अनुषंगाने विद्यार्थ्यांना येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने पर्यावरणाच्या कायद्याची देखील, संस्थांची देखील माहिती असावी, अशी दोन्ही आयोगाची म्हणजे U P S C आणि M P S C या दोन्ही आयोगाची अपेक्षा आहे. म्हणजे पूर्वी जो पॅटर्न जो होता तो तर आहेच, पण त्या व्यतिरिक्त काही ॲडिशनल पार्ट आता सिलेबसमध्ये M P S C आणि U P S C दोघांनी सुद्धा ॲड केलेला आहे. आता हे सगळा अभ्यास करत असताना आपल्या अभ्यासाची पद्धती काय असावी, तर आपण एक साधारणपणे सांगतो की स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना विद्यार्थ्यांना बेसिक न्यूजपेपरच रिडिंग एक चांगल्या पद्धतीने असलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर आपण जर बघितलं याच्यामध्ये तर हिंदू न्यूजपेपर असेल, इंडियन एक्सप्रेस असेल, असे न्यूजपेपर अनेक विद्यार्थी यूज करतात, ज्यामध्ये अनेकदा पर्यावरणाची माहिती दिलेली असते, त्यामध्ये नवीन काही घडामोडी झाल्या त्याबद्दल माहिती असते, एखादी प्रजाती लुप्त पावली का त्याबद्दल माहिती असते, एखादा नवीन कायदा पास झाला का पर्यावरणाचा त्याबद्दल माहिती असते. म्हणजे विविधांगी माहिती जी आहे ही पर्यावरणाची या ठिकाणी दिलेली असते. तर Shraddha institute of civil सर्व्हिसमध्ये आपण विद्यार्थ्यांची सर्वांगीण तयारी व्हावी यासाठी दर आठवड्याला आपण करंट अफेअर्स प्रोव्हाइड करतो आणि या करंट अफेअर्समध्ये देखील आठवडाभरामध्ये आपण जे काय पर्यावरणाच्या घडामोडी घडलेल्या आहेत त्याचा सुद्धा आपण समावेश या ठिकाणी आपल्या ह्या मॅगझिनमध्ये केलेला आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांना सगळं पर्यावरणाचे जे इश्यू आहेत हे वेळोवेळी माहिती व्हावेत आणि विद्यार्थी एक सखोल पद्धतीने अभ्यास करावा अशी आमची या ठिकाणी अपेक्षा असते. आता या ठिकाणी बघा नोट्स तयार करणे, त्याचबरोबर मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघणे. आता पी वाय क्यू अनालिसिस जे आहे हे अतिशय महत्वाचे आहे बघा. कुठल्याही स्पर्धा परीक्षेमध्ये आपण जर फक्त अभ्यासच करत गेलो आणि, अ, मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका बघितल्या नाही तर आपल्याला ट्रेंड कळणार नाही, नेमके क्वेश्चन कुठनं येत आहेत, क्वेश्चन विचारण्याची, विचारण्याची भाषा कशी आहे, त्यामध्ये क्वेश्चनचा साधारणतःपणे ओघ कसा आहे, त्या क्वेश्चनचे जे पर्याय आहेत त्यामध्ये अयोग्य पर्याय कसे बाजूला काढायचे, योग्य पर्याय कसे निवडायचे, कशा पद्धतीने आपल्याला आन्सरपर्यंत पोहोचता येईल, अशा बऱ्याचशा गोष्टींचा भाग आपण करू शकतो जर आपण मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवल्या तर. तर आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये आपण पी वाय क्यू अनालिसिस विद्यार्थ्यांचं करूनच घेतो, त्याचबरोबर त्यांना काही ॲडिशनल जे क्वेश्चन आहेत जे U P S C आणि M P S C धर्तीवरती असतील ते सुद्धा आम्ही देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतो. त्यामध्ये पूर्व परीक्षा असेल, त्याचबरोबर मुख्य परीक्षा देखील असेल. सांगायचा मुद्दा काय की पर्यावरण या विषयाची तयारी विद्यार्थ्यांकडे चांगली व्हावी, त्यांना जास्तीत जास्त मार्क मिळावेत असा प्रयत्न आपल्या इन्स्टिट्यूट मार्फत आपण नेहमीच करतो. आता बघा, यामध्ये महत्त्वाचा आणखी एक भाग आहे बघा, तो म्हणजे काय उत्तर लेखन. आता बघा, U P S C आणि M P S C दोन्ही परीक्षा ह्या मेन्स परीक्षा खास करून ह्या डिस्क्रिप्टिव्ह आहेत. या डिस्क्रिप्टिव्ह परीक्षा असल्यामुळं विद्यार्थ्यांना लिहिण्याची प्रॅक्टिस पाहिजे, त्याचबरोबर प्रश्नाचं अनालिसिस सुद्धा करता आलं पाहिजे. आता अनालिसिसचा हा भाग हा पूर्वी फक्त एम सी क्यू पर्यंत हा किंवा मल्टिपल चॉईस क्वेश्चन पर्यंत लिमिटेड होता, परंतु आता मुख्य परीक्षेला देखील आपल्याला चांगल्या पद्धतीचं अनालिसिस हे करणं गरजेचं आहे, जेणेकरून येणाऱ्या काही दिवसामध्ये जी काय परीक्षा होणार आहे, मुख्य परीक्षा असेल किंवा पूर्व परीक्षा असेल, त्याचं अनालिसिस आपण जर योग्य पद्धतीने केलं तर आपल्याला जास्तीत जास्त मार्क मिळू शकतील आणि पर्यावरणाचा अभ्यास आपला सखोलपणे आपल्याला या ठिकाणी करता येऊ शकेल. त्याचबरोबर उजळणी असेल, आपण या ठिकाणी बघितलं तर कुठल्याही अभ्यासामध्ये उजळणी हा फार महत्त्वाचा भाग आहे. आपण जर रीडिंग करत गेलो तर काही काळानंतर वाचलेलं विसरायला होतं, त्याच्यामुळं काही दिवसानंतर आपल्याला त्या भागाची काय करायला लागते, रिव्हिजन करायला लागते. आमच्या इथे आम्ही असा एक पॅटर्न ठेवलेला आहे की दर सोमवारी टेस्ट होणार, म्हणजे जे आठवडाभर शिकवलेलं आहे त्याची टेस्ट सोमवारी होणार, म्हणजे जेणेकरून विद्यार्थ्याला शनिवारी लेक्चर संपल्यानंतर एक रविवार पूर्णपणे उजळणीसाठी मिळेल आणि सोमवारी विद्यार्थी त्या संदर्भामध्ये उजळणी करून सोमवारच्या परीक्षेसाठी अपिअर होऊ शकतील. म्हणजे रविवार असेल आणि सोमवारचा काही दिवसाचा काही भाग असेल, दोन्ही भागांचा विद्यार्थी विचार करून मंडेची टेस्ट ही चांगल्या पद्धतीने देऊ शकतील. म्हणजे आम्ही आमचं शेड्यूल विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने असं बनवलं आहे की विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने जास्तीत जास्त फायदा या ठिकाणी होऊ शकेल. आता आपण जर बघितलं तर काही प्रश्न आपण या ठिकाणी बघूया की जे आयोगाने विचारलेले आहेत. आता आपल्याला सध्या आपल्याकडे रेफरन्स जो आहे तो युपीएससीचा क्वेश्चन पेपरचा आहे, त्यामुळे युपीएससीचा एक पूर्व परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आपण या ठिकाणी बघूया. तो क्वेश्चन आपण डिस्कस करूया. बघा आता याच्यामध्ये खालीलपैकी कोणत्या वायूंचा वातावरणातील प्रमाण वाढल्याने हरितगृह परिणाम वाढतो आहे. आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ग्रीन हाऊस इफेक्ट, म्हणजे आपण जर आता आपल्या आजूबाजूला वातावरण बघितलं तर उष्ण झालेलं आहे, उन्हाळा सुरू आहे, पण उन्हाळ्याची जी दाहकता आहे ती वाढत चाललेली आहे. आता ही दाहकता पूर्वीपेक्षा आता वाढलेली आहे, याचं कारण काय तर काही गॅसेसचं प्रमाण जे आहे हे पर्यावरणामध्ये वाढत आहे. तर यामध्ये काही पर्याय दिलेत बघा, या पर्यायामध्ये आपल्याला तर निवडायचा योग्य पर्याय. मग आता पहिला पर्याय जर बघितला आपण तर फक्त कार्बन डायऑक्साईड. शालेय काही पुस्तकं बघितले तर त्यामध्ये बऱ्याचदा फक्त कार्बन डायऑक्साईड काय असतो मेन्शन केलेला असतो. दुसरा पर्याय कार्बन डायऑक्साईड आणि मिथेन, तिसरा पर्याय कार्बन डायऑक्साईड मिथेन आणि नायट्रस ऑक्साईड, आणि चौथा पर्याय आहे carbon dioxide methane nitrous oxide आणि पाण्याची वाफ.
आता हा क्वेश्चन ज्या वर्षी पडला युपीएससीला त्या वर्षी विद्यार्थ्यांचं बऱ्याचदा कन्फ्युजन झालं की यामध्ये पर्याय नंबर सी असेल, कारण या पर्याय नंबर सी मध्ये पाण्याची वाफ हा ऑप्शन नाही. कारण पाण्याची वाफ हा कसं काय कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर असेल ग्लोबल वॉर्मिंगसाठी किंवा ग्रीन हाऊस इफेक्टसाठी, तर विद्यार्थ्यांना तो मुद्दा पटला नाही. म्हणजे पाण्याची वाफ हा पोल्युटंट म्हणून कसा असेल, तर ऑब्व्हियसली नाही, पण पाण्याची वाफ जर वाढली तर आपलं तापमान जे आहे ते सुद्धा वाढेल. म्हणजे हा जो फॅक्टर आहे तो सुद्धा कन्सिडर करणं काय तर गरजेचं आहे. त्यामुळं अशा क्वेश्चनच्या आन्सरमध्ये आपण जेव्हा अनालिसिस करतो त्यामध्ये जो होलिस्टिक पर्याय आहे, ज्यामध्ये पर्याय नंबर डी आहे, ज्यामध्ये पर्याय नंबर तीनचे ऑप्शन आहेत आणि एक ॲडिशनल ऑप्शन या ठिकाणी दिला आहे पाण्याची वाफ, हा पर्याय नंबर डी हा बरोबर होता. बरेचसे विद्यार्थ्यांनी त्या वर्षी पर्याय नंबर सी केला, कारण त्यांना वाटलं की पाण्याची वाफ हा काय पर्याय असू शकत नाही. पाण्याची वाफ देखील सुद्धा ग्रीन हाऊस इफेक्टला काय करतो, तो कॉन्ट्रीब्युटिंग फॅक्टर ठरतो. परंतु पाण्याची वाफ हा जो मुद्दा आहे हा केअर करायची गरज नाही, कारण का तो सेल्फ केअरिंग आहे. म्हणजे जेव्हा एखाद्या वातावरणामध्ये पाण्याची वाफ अधिक प्रमाणामध्ये होते तापमान वाढीमुळे, त्याचा पर-, पर्यावरणावरती डायरेक्टली असा बॅड इम्पॅक्ट होत नाही, कारण पर्यावरण स्वतःच काय करतं, पाण्याची वाफ हा जो कन्सेप्ट आहे याला कंट्रोल करतं आणि पाण्याची वाफ ही नियंत्रणात आणली जाते. म्हणजे सांगायचा मुद्दा काय की बाकीचे फॅक्टर आहेत ते नियंत्रणात आणणे गरजेचेच आहेत, परंतु चौथा सुद्धा पर्याय जो होता म्हणजे पाण्याची वाफ हा सुद्धा या ठिकाणी आपल्याला मेन्शन करणं गरजेचं होतं. म्हणून या क्वेश्चनचा आन्सर आहे डी. त्याचबरोबर आपण पुढचा क्वेश्चन जर बघितला जो दोन हजार अठराला विचारला युपीएससीने, त्यामध्ये त्यांनी क्वेश्चन टाकलेला बघा, Sikkim is a first organic state in India, what are the ecological and economic benefits of organic state. म्हणजे त्या, त्या वर्षी सिक्कीम राज्याला हे सेंद्रिय राज्यात दर्जा दिला गेला होता. आता सिक्कीम हे राज्य आपल्याला माहिती आहे नॉर्थ ईस्टर्न स्टेट आहे आणि त्या राज्याने असं ठरवलं की आपण शेती करताना अशी शेती करायची की ज्यामध्ये कुठल्याही प्रकारे केमिकल फर्टिलायझर असतील, पेस्टिसाइड असतील याचा वापर करायचा नाही. म्हणजे ज्या ठिकाणी ती उत्पादनं होतील सिक्कीम राज्यामध्ये त्या ठिकाणची सगळी उत्पादनं आता आपल्याला कशी करायला लागतील तर सेंद्रिय पद्धतीने करायला लागतील. मग त्यामध्ये ऑर्गॅनिक फर्टिलायझर असतील, त्यानंतर पेस्टिसाइडचा वापर कमीत कमी असेल किंवा नसेल, ज्यामुळे उत्पादनं जी होतील ती कशी होतील तर पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीची होतील. आता सेंद्रिय पद्धतीची उत्पादनं जर एखादं राज्य घ्यायला लागलं तर त्या राज्याला आपण सेंद्रिय राज्याचा दर्जा देतो आणि त्या वर्षी सिक्कीम राज्याला हा भारतामध्ये पहिल्यांदाच सेंद्रिय राज्याचा दर्जा मिळाला. त्याचा बेनिफिट काय होता तर सेंद्रिय पदार्थ जे असतात त्यांना मार्केटमध्ये चांगली व्हॅल्यू असते आणि ते खरेदी करणारा एक वर्ग ते ॲग्रिकल्चर उत्पादनं जे असतील ते अधिक किंमत देऊन सुद्धा खरेदी करतात. म्हणजे ज्या राज्यामध्ये सिक्कीम सिक्कीम सारख्या राज्यामध्ये जर सेंद्रिय पदार्थांचं उत्पादन किंवा उत्पादनं हे वाढायला लागली तर लोकही त्यांना मोठ्या प्रमाणात खरेदी करतील, कारण लोकांना कुठल्याही ठिकाणी केमिकल फर्टिलायझर वापरलेले किंवा पेस्टिसाइड वापरलेले पदार्थ हे नको असतात. त्यामुळे सिक्कीमचं येणाऱ्या काळामध्ये उत्पादन वाढू शकेल आणि त्या ठिकाणी लोकांना हा इकॉनॉमिक बेनिफिट हा होऊ शकेल.
आता असे जेव्हा मुद्दे येतात त्यावेळेस विद्यार्थ्यांना एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ते म्हणजे आपल्या बेसिक सब्जेक्टचा पाया हा पक्का असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काही करंटचे जे मुद्दे आहेत ते सुद्धा आपल्याला रीड करणं गरजेचं आहे आणि करंट आणि बेसिक सब्जेक्ट या दोघांचीही सांगड घालणं या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. तर पर्यावरण विषयाचा अभ्यास करत असताना तुम्हाला एक होलिस्टिक अप्रोच ठेवावा लागेल, जेणेकरून तुम्हाला पूर्व परीक्षेमध्ये चांगले मार्क मिळवता येतील, त्याचप्रमाणे मुख्य परीक्षेमध्ये देखील चांगले मार्क मिळवता येतील. येणाऱ्या काळामध्ये आपण असेच व्हिडिओ बनवत राहूया. यासाठी आपण तुम्ही आमच्या Shraddha Institute Of Civil Services या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अधिकाधिक माहिती आमच्याकडनं मिळवून घ्या. तोपर्यंत धन्यवाद.